येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढा विधानसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आला असून माढा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या इच्छुक नेत्यांची टेंभुर्णीतील महादेव मंदिरात बैठक पार पडली. या बैठकीत महाविकास आघाडीच्या पक्षश्रेष्ठींकडून ज्याला कुणाला तिकीट मिळेल त्याचे एकदिलाने काम करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. शरद पवार गटाचे नेते संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, शिवाजी कांबळे, काँग्रेसचे दादासाहेब साठे, नितीन कापसे, भारत पाटील यांच्यासह अन्य मंडळी टेंभुर्णीतील महादेवाच्या मंदिरातील गाभाऱ्यासमोर सोमवारी दिनांक अठराला दुपारच्या सुमारास एकत्रित आले. एकत्रित आल्यावर विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं चर्चेला सुरुवात झाली. प्रत्येक नेते मंडळींनी आपापली भूमिका स्पष्ट केली. जुने राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकदिलानं काम करण्याचा निर्धार करण्यासोबतच महाविकास आघाडीच्या पक्षश्रेष्ठींकडून ज्याला कुणाला उमेदवारी मिळेल त्याचा प्रचार करण्याविषयी चर्चा झाली. बैठकीतला हा निर्धार मात्र तिकीट जाहीर झाल्यानंतर आहे तसाच राहणार का, याच महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची एकी कायम राहणार का की बंडखोरी होणार हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. महादेवाच्या मंदिरात महाविकास आघाडीच्या नेत्यांची अर्थात आमदार बबनराव शिंदे विरोधकांच्या झालेल्या बैठकीत आवळलेली एकीची वज्रमूठ तिकीट जाहीर झाल्यानंतरही आहे तशीच टिकणार का की बेकी होणार हे पाहणं औत्सुकतेचा विषय ठरणार आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.